गवळाऊ गायीचे पशुपैदास केंद्र हेटीकुंडीचे विकासाकरिता निधी उपलब्ध करून द्या. खासदार अमर काळे यांची केंद्रीय पशुपालन मंत्री राजीवरंजन सिंग उर्फ लल्लन सिंग यांच्याकडे प्रत्यक्ष भेटून पत्राद्वारे मागणी.
वर्धा लोकसभा क्षेत्रातील लोकप्रिय व तडफदार खासदार श्री अमरभाऊ काळे यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक मुन्ना झाडे, माजी नगरसेवक तथा माजी बांधकाम सभापती, नगर परिषद वर्धा.
गवळाऊ गायीचे औषधीय गुणधर्म असलेले दूध सर्वांना उपलब्ध व्हावे या दृष्टीने देशातील गवळाऊ गायींची संख्या वाढणे आवश्यक आहे व ती संख्या वाढावी या दृष्टीने गवळाऊ गायीचे पशुपैदास केंद्राची स्थापना कारंजा तालुका जिल्हा वर्धा येथे हेटीकुंडी येथे एक्केचाळीस हेक्टर जमिनीवर सन एकोणीसशे शेहेचाळीसमध्ये करण्यात आली.
लोकप्रिय व तडफदार वर्धा लोकसभा क्षेत्राचे खासदार श्री अमरभाऊ काळे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक किशोर पलसोडकर, सामाजिक कार्यकर्ता, वर्धा.
गवळाऊ गायीचे दूध औषधी गुणधर्म असल्याने हे दूध लहान मुलांपासून ते मोठ्या माणसापर्यंत सर्वांनाच आरोग्याच्या दृष्टीने उपयुक्त ठरते. गायीचे गोमूत्र व शेण हे सुद्धा औषधीयुक्त असल्याने आयुर्वेदिक औषधी तयार करण्याकरिता सुद्धा उपयोगी ठरते. गायीच्या दुधापासून अनेक दुग्धजन्य पदार्थ बनवले जातात व देशात या सर्व वस्तूची मोठ्या प्रमाणात मागणी असते. एवढेच नव्हे तर गायीपासून जन्मलेले नर पशु हे मोठ्या झाल्यानंतर शेतीच्या कामाकरिता उपयोगी पडतात. अशा या महत्त्वाच्या गवळाऊ गायीची प्रजाती वाढावी या उद्देशाने
लोकप्रिय व तडफदार वर्धा लोकसभा क्षेत्राचे खासदार श्री अमरभाऊ काळे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक किशोर पलसोडकर, सामाजिक कार्यकर्ता, वर्धा.
हेटीकुंडी येथे गवळाऊ गायीचे पशुपैदास केंद्र स्थापन करण्यात आले आहे. खासदार अमर काळे यांनी त्यांचे पत्रात हेटीकुंडी येथील पशुपैदास केंद्राला उच्च सुरक्षा भिंत बांधणे, जनावरांच्या वयाचा विचार करून दुधाळ जनावरे, बैल, लहान बछडे यांच्याकरिता वेगळे शेड तयार करणे, जनावरांकरिता पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करणे, पशुपैदास केंद्राकरिता समर्पित भावनेने काम करणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांची नियुक्ती करणे, त्यांच्याकरिता निवासस्थान बांधणे, तसेच गायीपासून मिळणारे दूध व त्यापासून निर्मित होणाऱ्या विविध वस्तू बाजारपेठेपर्यंत पोहोचून त्याला बाजारपेठ उपलब्ध करून देणे इत्यादी मागण्यांचा समावेश असलेले पत्र पशुपालन मंत्री यांना दिले व याकरिता विकास निधी उपलब्ध करून देण्याची विनंती केली. पशुपालन मंत्री राजीव रंजन सिंग उर्फ रंजन सिंहजी यांनी याबाबतीत संपूर्ण मागण्या संदर्भात विस्तृत माहिती घेऊन हेटीकुंडी येथील पशुपैदास विकासाच्या संदर्भात आवश्यक ती कारवाई तात्काळ करण्यात येईल असं आश्वासन दिलं. ही माहिती बारा ऑगस्ट रोजी सायंकाळी सहा वाजताच्या सुमारास खासदार अमर काळे यांच्या कार्यालयातून प्राप्त झाली आहे.